मित्रांनो, 22 ऑगस्ट मोठी पिठोरी अमावस्या. घरावरून ओवाळून इथे टाका ही एक वस्तू, परिवार सुखी होईल. कोणाचीही नजर तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला लागणार नाही. मित्रांनो, हिंदू धर्मात पिठोरी अमावस्याला फार महत्त्व आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी स्नान, दान आणि पितरांचं श्राद्ध, तर्पण करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. मान्यतेनुसार या दिवशी पितरांचं श्राद्ध आणि तर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद आणि सुखशांतीही प्राप्त होते. यंदा ही पिठोरी अमावस्या 22 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि पिठोरी अमावस्याच्या दिवशी पोळा हा सणसुद्धा साजरा करण्यात येतो. मित्रांनो, या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय खास करून पितरांसाठी असणार आहे. आपल्या आयुष्यावर, आपल्या जीवनावर, आपल्या घरावर पितरांची छाया असते. ती जर दोषामध्ये बदलली तर पितृदोष होतात आणि आशीर्वादामध्ये बदलली तर आपलं सगळं काही चांगलं होतं. म्हणून आपल्या सगळ्यांसाठी हा उपाय करायचा आहे, जेणेकरून पितृंची वाईट छाया, ज्याला पितृदोष म्हणतात, ते दोष आपल्याला लागू नये यासाठी हा उपाय आहे. आपला परिवार याने सुखी होईल आणि कोणाचीही नजर बाधा आपल्यावर लागणार नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी पिठोरी अमावस्या आहे, म्हणजेच या दिवशी पिठाचे, कणिकाचे खूप जास्त महत्त्व असते. म्हणून तुम्हाला पिठाचे 2 गोळे बनवायचे आहे. आता आपण जेव्हा चपात्या करतो, पोळ्या करतो, तेव्हा आपण आधी गोल गोळा करतो आणि मग त्याला लाटतो. तर तो 2 गोळे राहतात ना छोटे छोटे, ते बनवायचे आहे तुम्हाला. आणि हे 2 गोळे घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आहे. असं उभं राहायचं की आपली नजर आपण घराच्या आत बघत आहोत असं उभं राहायचं, घराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं, उंबरठ्याच्या बाहेर. आणि त्यानंतर ते 2 गोळे आपल्या उजव्या हातात घ्यायचे आणि 7 वेळेस घड्याळीचा काटा जसा फिरतो तसं वरून खालपर्यंत गोल फिरवायचा आपला हात. फिरवताना तुम्ही कोणाकडे बघायचं नाही, फक्त ते 7 वेळेस फिरवायचं आहे. आणि फिरवून झाल्यानंतर तुम्हाला एक गोळा डाव्या साईडला आणि एक गोळा उजव्या साईडला मुख्य दाराच्या टाकायचा आहे. आता प्रश्न तेव्हा येतो जेव्हा आपण फ्लॅटमध्ये, अपार्टमेंटमध्ये राहतो तेव्हा. तर अशा वेळेस काय करायचं, आपण बिल्डिंगच्या बाहेर म्हणजे खाली जायचं आणि आपल्या बिल्डिंगच्या डाव्या आणि उजव्या साईडला तो गोळा फेकून द्यायचा. किंवा तिकडे सोसायटीत फेकणं शक्य नसेल तर थोडं लांब जायचं रोडवर जायचं आणि तिथे आपण तो गोळा टाकून द्यायचा उजव्या साईडला आणि डाव्या साईडला. आणि तुमचं घर असेल, सेपरेट घर असेल तर घराच्या उजव्या साईडला आणि डाव्या साईडला तो गोळा फेकून द्यायचा. अशा रीतीने हा उपाय तुम्ही उद्या 22 तारखेला पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही केला तरी चालतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.